दिव्यातील समर्थनगर मोरेश्वर प्लाझा परिसरात शनिवारी घडलेली वॅगनॉर चारचाकी कारला आग लागण्याची घटना ही केवळ अपघात नसून दिव्यातील बिनधास्त अनधिकृत इमारती बांधणाऱ्या बिल्डर मालकांमुळे निर्माण झालेली महाभयंकर परिस्थिती आहे. दिव्यात आज तगायत उभारण्यात आलेल्या असंख्य अनधिकृत इमारतींमध्ये कोणत्याही बिल्डरने अधिकृत पार्किंगची सोय दिलेली नाही. परिणामी नागरिक आपली वाहनं सर्रास रस्त्यावर लावतात. यामुळे दिव्याचे रस्ते कायमच अरुंद आणि अडथळाग्रस्त बनलेत. यामुळे ना फायर ब्रिगेडची गाडी वेळेवर पोहोचू शकते ना रुग्णवाहिका, आणि आजच्या घटनेत त्याचाच परिणाम दिसून आला. अग्निशमन दलाने वेळेवर आगीवर नियंत्रण मिळवलं नसतं तर मोठी जीवितहानी होऊ शकली असती. नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं. या सर्व प्रकाराला जबाबदार म्हणजे अनधिकृत इमारती उभारणारे बिल्डर आणि त्यांना मूक संमती देणारी Thane महानगरपालिका. पालिकेने आजवर कोणत्याही बिल्डरवर पार्किंग न दिल्याबद्दल कारवाई केलेली नाही, ही लाजिरवाणी बाब आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या बिल्डरांवर पालिकेने तात्काळ गुन्हे दाखल करावेत आणि ज्या ठिकाणी नवीन इमारती उभ्या राहतात त्या प्रत्येक इमारतीमध्ये पार्किंगची सक्ती केली जावी, अशी ठाम मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी केली आहे. जर पालिकेने अद्याप याबाबत कोणतीही ठोस कारवाई केली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या विषयावर जन आंदोलन उभारेल. दिव्यातील रस्ते, सार्वजनिक मालमत्ता आणि सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गांभीर्याने घेतला पाहिजे, अन्यथा दिव्याच्या नागरिकांचा संताप उफाळून येईल आणि त्याचे पूर्ण श्रेय हे महानगरपालिकेच्या गाफील कारभाराला जाईल, असं मत रोहिदास मुंडे यांनी व्यक्त केलं.
दिव्यातील समर्थनगर येथे आज एका वॅगनरला आग लागली. आपण पाहाल तर दिव्यात पार्किंगची समस्या फार मोठी आहे. आज दिव्यात अनेक अनधिकृत बिल्डिंग बिल्डर उभ्या करतायत, परंतु ज्या बिल्डिंगी ते उभ्या करतायत त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या रहिवाशांच्या गाड्या पार्क कुठे करणार हा मोठा प्रश्न आहे. त्यांना कोणतीही पार्किंगची सुविधा दिव्यातले बिल्डर देत नाहीत. आज पाहाल तर दिव्यातले बिल्डर एक फूट सुद्धा जागा सोडायला तयार नाहीत. आज तुम्ही त्या लोकांना घरं देत आहे, पण ते जे लोक त्या बिल्डिंगमध्ये राहतात त्यांची टू व्हीलर फोर व्हीलर तर लांबच राहील, परंतु प्रत्येकाची टू व्हीलर तरी असते, ती तरी बिल्डिंगमध्ये पार्क झाली पाहिजे. परंतु कोणताही बिल्डर आज दिव्यातला पार्किंग सुविधा दिव्यातल्या रहिवाशांना देत नाही. ही फार मोठी गंभीर बाब आहे. तरी ज्या इमारती अनधिकृत चालू आहेत त्या इमारती बिल्ड बिल्डरवरती महापालिकेने तात्काळ कारवाई करावी आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये पार्किंगची सुविधा ही सक्तीची करावी, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जन आंदोलन केले जाईल.